ए डुरकुले, इकडे चल, इकडे चल, चल इकडे येते. ही गावरान गाय आहे. गावरान गाय असल्या ना दारात चांगलं असतं, गोमतार पडात चांगलं असते, लक्ष्मी टिकते. इथे गावरान गाय आहे. हिचं कार पाय बांधल्यात, गाईचा पाय का बांधलं? मग पळून द्यायचे ना, चरून दे ना तिला. अरे काय करतो रे बाबू? वावरांनी वल्ल्या वावरांनी हिंडी तो. वल्ल्या वावरांनी चारिता बकर तुम्ही, हा कळत का नाही थोडंफार? बकर नाही लाजात्यात. कोण कोणला आणता तिथं डोंगरात झोपत होय? हा.
चांगलं खायला आहे माय म्हैस आणि जाणतो याच्यात. हां.
आता तू म्हैस राहीन का तुमची? तुम्हीच यायची घेऊन. हा, उत आलाय चराय आता लय.
पारडीला आणि जा पारडीला.
चराय उत आलाय.
माय पारडी मग चांगली चरण. चिकटा लागला. डोंगरात खायला लई गार. चरून देतात का पण? नाना पार वरती गेलाय बरं का रे, पडन बिडन. काय हिरवगार झाले पावसाने वावर. हे तरवडाचं झाड आहे. इथं मारुतीरायाचं मंदिर आहे. हे तरवडाची झाडं. इथं देवस्थान आहे जुनं. जुन्या लोकांचं मंदिर होतं इथं. जागृत हे जागृत मारुतीराया. गणपती बाप्पा आहे. इथं झाडं आहे. झाडांच्यातच असं डोंगरातच मंदिर आहे. आमच्या साहेबांनी दर्शन घेतलेलं आहे. आता बघा त्यात हे मंदिराचं सगळं. पाखरं येतात. घंटे देवाची गाठी वाजवा ना. मग देवाला कळत आहे आपण आलोय दर्शनाला. राम लक्ष्मण वानर मारुती रायाची.
लय भारी मंदिर आहे. अन सप्ताह बसतो ना त्या टायमाला तर इतकी 7 दिवस मजा. इथं नारळ फोडायचा दगड, इथं नारळ फोडायची जागा आहे. इकडं सगळं डोंगराचा भाग आहे. डोंगरात सगळं गबाळ गुबाळ उगले, झाडं झुडपं, किती गार सावली पडते उन्हाळ्याची. हे जित्राबांना खायला केलेलं कडवाळ. देवाजवळ नारळाचे झाडं लावल्यात. आभाळ आले, पाऊस होतोय, लय पाऊस झाला अहमदाबादला. ना तुम्ही डोंगरात कशाला गेले होते? तिकडं वर कशाला गेले होते इतक्या लांब?
ते भाकरीचं फडकं राहिलं तिथं, तेव्हा परत परत गेलो वर.
आपाला उठवायचं ना.
आपा कुठं झोपलाय?
आता आहे तिथे दगडावर.
बसून का झोपलाय?
झोपलाय.
मग उठवायचा ना, आता दिवस गेलाय ना म्हणा बाबा.
नाही,
आज फोटो काढायचा. आता लय अवतार चांगला का फोटो काढाय.
काय तू जाणार माग?
जनावर माग नाही का नाना तुम्ही?
हा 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 जाणार माग.
हा, व्हिडिओ आहे आता.
ते म्हातार फार खाली जात नाही ना भाऊ.
ते झोपते ते त्याला धक्का धक्का ते पळा ते
गो बाया पार तिकडे गेली काय? करा गाडी चालू, चला आपलं.
हा, आभाळ मग येते, पाऊस कुठे होतोय, जोरजोट येते.
राजू काय भारी चारा आहे बघा ना, हिरवगार, काय जनावर चारा द्यात.
काय गुराख आहे काय? मशीन इकडे आणलंय का आता?